मी मी राधाकृष्ण सिंधुत्व एकनाथराव विखे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमता व एकत्मता उन्नत राखेल आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निश्चयपूर्वक पार पाडेल जय हिंद श्री दिलीप सोपल श्री मंगलप्रभात लोढा श्री भास्कर जाधव साहेब हे नाशि जाऊ ना